मनोज जरांगे पाटील यांना गॅलेक्सी रुग्णालयातून मिळाला डिस्चार्ज माझी तब्येत आता चांगली आहे माझे गाव आहे त्यामुळे पोलीस मला अंतर्वलीमध्ये जाऊ देतील देवेंद्र फडणवीस एका हाताने आरक्षण देणार आणि गुणरत्न सदावर्तेला दुसऱ्या हाताने याचिका दाखल करायला लावणार देवेंद्र फडणवीस हे गुणरत्न सदावर्ते यांचे श्रद्धेय आहेत ते नेहमी त्यांना श्रद्धेय म्हणून संबोधतात आम्ही आमच्या मागणीवर ठाम आहे आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे सगळे सोन्यांची मागणी मान्य झाली पाहिजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना सांगतो की मराठा समाज मागास सिद्ध ठरला आहे आम्हाला ओबीसीचं आरक्षण द्या ओबीसी आरक्षण दहा टक्के वाढ व्हायला हरकत नाही दोन गावाकडे थोडा आराम करायचं आणि पुन्हा एकदा सांग जर गृहमंत्र्यांनी धडपशाही लावलेली संचारबंदी जर गावात उठवली असली तर समाजाने भेटायची आवड आणि जर संचारबंदी लागूच असेल तर समाजाला विनंती पुन्हा एकदा आपण येऊ नका आपल्याला काय त्याचं पालन करा आंतरबालिकमध्ये संचारबंदी तर तुम्हाला तिथे पोलीस येऊ देतील का नाही येऊ देतील काय मनात शंका आहे का अजिबात नाही शंका नाही छान नाही गाव आहे काय माझं एवढं गृहमंत्र्या थोडं दडपण आहे त्याचं ग्रहमंत्र्याला ते असं करायचं आहे पण गृहमंत्र्यांनी असं बोधिक द्या आता कारण इतक्या दिवस सर काही काय नाही तर दहा टक्के बद्दल तुम्ही नेहमी चर्चा व्यक्त ही शंका व्यक्त केलेली शेवटी आज सदावर्त यांनी आव्हान दिलेलं दहा टक्के आरक्षण वाईट आम्हाला फडणवीस साहेब काय हातानं देणार आणि दुसऱ्या हातानं याचिका दाखल करायला लावणार कारण ती श्रद्धी आहे त्यांची सदावरती साहेब त्यांना श्रद्धे हे देवेंद्रजी म्हणत असते म्हणजे जीवाभावाचा भावाचा माणूस असतो शिवत नाही म्हणूनच आम्ही आमच्या मागणीवरती ठामे ओबीसी आरक्षणाने सगळ्या स्वयंच्या आपण बाजूने कारण त्यात नुसतं सगळ्या शाळेत मराठीचं कल्याण होणार नाही ओबीसी जेवढ्या काय जाते त्यांचे सगळ्यांचे सगळे सोयरे त्याच्यात येणार आहेत म्हणजे आरक्षणापासून वंचित राहिले ते सुद्धा त्यात येणार आहेत म्हणून मी नुसतं मराठ्याचं सगळे सोऱ्यांच्या माध्यमातून काम नाही केलं सगळ्या जाती माझं काम केलं आणि मी त्याच्यावर ठाम कधी शिंदे साहेबाला सांगतो मुख्यमंत्री शिंदे साहेबांना सांगतो मराठा समाज मागास सुद्धा ठरलाय तो मला ते ओबीसी आरक्षणात घ्यावा लागतो आणि त्याची कॅप मोदी साहेबांना एकशे द्यावी तीनवी आणि एकशे पाचवी घटना दुरुस्ती करावं लागेल जर राज्याला अधिकार दिले असले असं जर शिंदेसाहेबाचं म्हणणं असलं तर राज्याला अधिकार दिलेले तर ओ आरक्षणात दहा टक्के घ्यायला अडचणच नाही मग की आपण सगळेजण जे आमदारं भांडतेत नाही तर मराठीचं पोरात वाटूवा म्हणून नेत्यासाठी स्वतःचे मी नेत्याला बोललो पक्षाला बोललो तरी आमचे मराठीचे आमदार आणि नेते मला भाडायला लागले आणि माझ्याविषयी षडयंत्र तुम्हाला अटक करायला निघालेत मध्ये मराठींचे मूर्ती पाडायला निघालेत पोराचे त्यांनी जरा शिंदेसाहेबाला आणि फडणवीस साहेबाला सोबत घेऊन दरच दिल्लीला जाऊन त्याची कॅप वाढवून म्हणजे त्या दोन अडीचशे दो लोकांना ते दहा टक्के घेतात आम्ही तर ओबीसी आरक्षण हे दहा टक्के जर ओबीसी दिलं तर तुमचं सगळं आंदोलन सगळं बंद होईल हे दहा टक्के ओबीसी दोन अडीचशे जणांसाठी किती तिघांनी मागणी केली त्यांच्या लेकरच वाटा होऊ नये म्हणतो सगळ्या स्वारी जे केल्यावर आणि ठरलेल्या त्या चार पाच गोष्टी ज्या आहेत गॅजेट गुन्हे मागं घेणे जे फडणवीस साहेबांनी जे शब्द दिलेले त्यावरच बोलतोय त्याच्यापेक्षा शेपूट भेपूट लांबलेलं नाही ते करावं आंदोलन करायचंच कशासाठी आम्हाला राजकारण ताजी बात नाही करायची